चला करू घरचा अभ्यास. तर आज आपला घर पहिलीचा घरच्या अभ्यासाचा मराठी विषयाचा कितवा दिवस आहे? बारावा दिवस आहे. आज आपल्याला सगळ्यात अवघड अवघड म्हणजे असे मोठे मोठे वाकडे तिकडे अक्षरं शिकायचे आहेत. क्ष, ज्ञ, ऋ, त्र, श्र ह्या अक्षरांची आपल्याला ओळख करून घ्यायची आहेत. अक्षरं अवघड नाहीत, पण थोडेसे हात जरा गोल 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 फिरवावे लागतात ते लिहिण्यासाठी. तर चला, चिकू पण येणार आहे. चिकू तुम्हाला सगळे अक्षरं काय काय लक्षात येत ते सुद्धा चेक करणार आहे. पपेट्स तुम्हाला शब्द तयार करायला शिकवणार आहेत. चला मग, चला करू घरचा अभ्यास. वही घ्यायची नाही, वही घ्यायची नाही. काय घ्यायचं? पाटी आणि पेन्सिल घेऊन घरचा अभ्यास करायचा आहे आज. आत्ताच नको वही, आपण नंतर थोडे दिवस झाले की नाही मी तुम्हाला सांगते, मग छान फोर लाईनची वही घेऊन आपण घरचा अभ्यास करू. चिकू, तू आता वाचून दाखवायचं मला. हं. चल वाचून दाखव. श, श, ज्ञ, ह, ळ, स, ळ, श, ह, श, ज्ञ, स, क, ज, च, छ, ज, घ, ख, ग, ङ, च, घ, ग, छ, ङ, ज, झ, क, व, फ, भ, प, ब, श, य, ल, र, म, उ, अ, ई, उ, आ, इ. ढिंचिक ढिचिंग ढिंचिक ढिचिंग ढिंचिक ढिचिंग ढिंग. पुढचं आपलं अक्षर आहे भ, क्ष, ज्ञ. भ, क्ष, ज्ञ. चला आपण लिहूयात. हे कोण आहे? भ. लिहू का? भ, भ भटजी, भ भात, भ भिंग. भिंग माहिती आहे ना तुम्हाला? भिंग, भ भिंग, भ भात, भ भाताचं. भात कसा खातो आपण? असा पकडून असा खातो. भ भात. क्ष क्षत्रियाचं, क्ष क्षत्रियाचं बाण असतो बघा क्षत्रियाच्या हातामध्ये. क्ष क्षत्रियाचं. ज्ञ ज्ञानेश्वराचं. पाया पडा ज्ञ ज्ञानेश्वर दादांना पाया पडा. ज्ञ ज्ञानेश्वरांचं, ज्ञ ज्ञानेश्वरांचं. ब क्ष क्षत्रियाचं.
चला लिहूयात आपण. भ भात, भ भात, भ भात, भ भटजी, भ भोलानाथ, भ भामटा, भ भास, भ भीम, भ भोलानाथ, भ भकास, भ भ. दोन गाठी असतात बघा भला, मच्या वर एक गाठ घ्यायची, भ झालं भ. आता हे क्ष क्षत्रियाचं बऱ्याच मुलांना येत नाही बघा. हे बघा असं करायचं, उलट चार काढायचं, असं उलट चार काढायचं आणि त्याला खाली गाठ मारायची. किती सोपं आहे. क्ष मी असं काढते बघा, असं एक घ्यायचं, एकला गाठ मारायची, अशी एक रेषेची क्ष. हे बघा असं एक काढायचं, एक काढून त्याला अशी मागं गाठ मारायची. क्ष खूप मुलांना येत नाही, किती सोपं आहे तरी येत नाही, पण वाकडे जरा म्हणून थोडंसं अवघड जातं. हे बघा एक काढलं मी असं, एक काढायचं आणि एक काढून त्याला अशी मारे मागं गाठ मारायची. क्ष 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 क्ष. ज्ञ ज्ञ. हे बघा असं ज काढायचं, जला खाली गाठ मारायची, ज्ञ. किती सोपं बघा असं ज्ञ.
असं ज काढायचं, जला गाठ मारायची आणि हे ज्ञ झालं. किती सोपं आहे बघा. अशी आडवी रेष घेतली, याला वाटी काढली आणि वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, त्याला काढली वाटी, वाटीला मारली गाठ. उभी रेष, आडवी रेष, त्याला मारली गाठ, त्याला घेतली वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, त्याला काढली वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. आडवी रेष, उभी रेष, आडवी रेष, त्याला घेतली वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. आडवी रेष, उभी रेष, आडवी रेष, वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, आडवी रेषेला घेतली वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, आडव्या रेषेला घेतली वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. उभी रेष, आडवी रेष, आडव्या रेषेला वाटी, वाटीला मारली गाठ. ज्ञ. आता हे शब्द वाचूयात आपण. भ ट भ ट भ र भ र क्ष न क्ष न यज्ञ यज्ञ तज्ञ तज्ञ पक्ष पक्ष कक्ष कक्ष दक्ष लक्ष क्षत भरत भरत औक्षण औक्षण भक्षक भक्षक रक्षण रक्षण रक्षक रक्षक सक्षम सक्षम. आलं सगळ्यांच्या लक्षात? आता हे शब्द तयार तुम्हाला मी असं मजा येत नाही, आपण पपेट्सवर हे शब्द वाचू. हम्म पपेट्स तुम्हाला हे शब्द वाचायला शिकवणार आहेत. अं ठीक आहे, चला ओके. तर मुलांना आपल्याला आता त्र, रू, श्र हे तीन अक्षरं लिहायला शिकायचे आहेत. हे म्हणायलाही थोडेसे अवघड आहेत आणि लिहायला थोडेसे अवघड आहेत, पण आपल्याला इथं लिहायला आपण हुशार मुलं आहेत ना. आता चला मी लिहिते, तुम्ही तुमच्या पाटीवर लिहा, मी पुस्तकात लिहिते. तुमच्याकडे असं पुस्तक नाही आहे ना, मग काय करा, मी पुस्तकामध्ये लिहिते, तुम्ही पाटीवर लिहा. चुकलं चुकू द्या, काही अडचण नाही, पण लिहायचं आहे आपल्याला. हे बघा, त्र त्र त्र, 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 त्र. याचं नाव काय आहे? त्र. याचं नाव आहे रू आणि याचं नाव आहे श्र. त्र कुत्रा, भो भो भो. त्र कुत्रा, भो भो भो. त्र कुत्रा, भो भो. रू, रू ऋषीचं, रू ऋषीचं. असे ऋषी हात करतात, आशीर्वाद देतात आणि ह्या हातात कमंडलू असतं त्यांच्या. रू, रू ऋषीचं, रू ऋषीचं. श्र, श्र आपण रांगोळी काढतो की नाही? श्र, श्री रांगोळी काढतो की नाही? श्री, श्री, श्र श्रीचा, श्र श्रीचा. आई अशी रांगोळी काढते बघा, श्री काढते रांगोळीमध्ये, श्र श्रीचा. हम्म चला आता आपण लिहूयात. त्र, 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 त्र. आता रू, रू खूप सोपं आहे. ज्याला त्र आलं त्याला रू येतेच, काय अडचण नाही. हे बघा, हे असं काढलं आपण त्र. हम्म त्र काढायचं आणि इकडं पाच काढायचं. दुसऱ्या बाजूला काय काढायचं? पाच. मराठीतले पाच येतात ना तुम्हाला काढायला, ते तसे पाच काढायचे. रू काय हे? रू, रू ऋषीचा. हे त्र काढलं आणि इथं काढायचे पाच. रू, हे बघा असं, आणि इथं पाच काढायचे. रू, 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 रू.
रू. वेडेवाकडे अक्षर आहेत म्हणून घाबरायचं नाही, हळूहळू काढायचं, येत असतात सगळे अक्षरं सोपे असतात. रू, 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 रू. श्र. श्र काढायला खूप सोपं आहे. मला लहान असताना खूप मजा वाटायची. श्र आलो की खूप हुशार समजायचे. बघा आता श्र कसं काढायचं, उलट चार काढायचं. हे बघा असं उलट चार काढायचं आणि त्याला तिरपा पाय काढायचा. श्र. हे बघा असं उलट चार काढायचं आणि त्याला तिरपा पाय काढायचा. श्र, उलट चार आणि त्याला तिरपा पाय. श्र, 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 श्र. आता पुढचे शब्द आपण वाचू. श्र व न, श्रवण, सत्र, सत्र, पत्र. श्रवण, सत्र, पत्र, आत्र. ऋषभ, ऋषभ, श्रवण, श्रवण, ऋण, ऋण, ऋय, ऋय, आश्रम, आश्रम, आश्रय, आश्रय, श्रम, ऋ, ऋ न, ऋ न, सत्र, तंत्र, छत्र, रुज, रुज, श्रवण, सत्र, पत्र, आत्र, ऋषभ, श्रवण, ऋण, ऋय, आश्रम, आश्रय, श्रम, ऋण, सत्र, तंत्र, छत्र, रुज.